ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खोडदे गावामध्ये बिबट्याचा धुमाकूळ, महिन्याभरामध्ये 4 जनावरे मारली, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. गुहागर तालुक्यामध्ये खोडदे गावातील गोनबरेवाडी, डिगणकरवाडी, झरेवाडी, देऊळवाडी येथे बिबट्याने धुमाकूळ घातला असून महिन्याभरामध्ये 4 शेतकऱ्यांची 4 जनावरे मारून फस्त केली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
सध्या काजूबीचा हंगाम सुरू असल्याने अनेक शेतकरी व नागरिक जंगलामध्ये जात येत असतात. शेतकरी कवळ तोडण्यासाठी तसेच गवत कापण्यासाठी जंगलात जातात. या बिबट्याच्या दहशतीमुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. या संदर्भात अनेक वेळा येथील ग्रामस्थांनी वनविभागाशी संपर्क साधला असून अद्याप या बिबट्याला पकडण्यासाठी कुठल्याही प्रकारची कारवाई वन विभागाकडून झाली नाही. या बिबट्याला पिंजऱ्यामध्ये पकडण्यात यावं अशी मागणीही येथील नागरिक करत आहेत. या गावामध्ये एकूण 4 जनावरे बिबट्याने मारली असून वन विभागाने या शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होतीये. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.